नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. अखंड महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती जमातीवर वारंवार अन्याय अत्याचार होतो आणि त्यांचा घात देखील होतो. तसेच नंदुरबार असो या अनेक शहरांमध्ये दलितांवर होणारे अन्याय अत्याचार मोठ्या प्रमाणात आहे. अशीच एक घटना आता अ, लासलगाव या ठिकाणी घडली आहे. त्यामुळे धुळेकर जे ज- धुळ्यामधून अनेक अ, जे बांधव आहे मा- मागासवर्गीय ते ह्या ठिकाणी उपस्थित आहे. दादा, काय सांगणार, काय भूमिका आहे आपली आणि अ, आज तुम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आले, काय सांगणार?
सतरा तारखेला लासलगाव, नाशिक जिल्ह्यातील एक गाव आहे, या गावामध्ये आमच्या मेहतर वाल्मिकी समाजातील एकमेव घर आहे आणि त्या ठिकाणी आमचा जो कुंदन नरेश चावरिया हा सतरा वर्षीय जो मुलगा होता, याला एका प्रेम प्रकरणाच्या कारणास्तव त्या ठिकाणी त्याची हत्या करण्यात आली आणि हा अनुसूचित जातीमधील दलितातील पददलित हा वाल्मिकी आणि मेहतर बांगी भंगी समाजातील हा युवक होता आणि याने सवर्ण जातीच्या एका मुलीसोबत प्रेम केलं, हा हे त्याचा गुन्हा होता आणि यावरून त्याची या ठिकाणी घरच्यांनी बोलून त्याची हत्या करण्यात आली. ही जी मानसिकता या देशामध्ये, या राज्यामध्ये सुरू आहे, यासाठी या शासनापर्यंत आमची गोष्ट ही जावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो ॲट्रॉसिटी ऍक्ट जो तयार केलेला आहे, त्या ॲट्रॉसिटी ऍक्टची काटेकोरपणे अंमलबजावणी व्हावी. तीन दोन पाच हे जे कलम आहे, अशा हत्येमध्ये, अशा घटनेमध्ये त्या कुटुंबाला न्याय देतं आणि त्या आरोपीला या ठिकाणी जन्मठेप किंवा फाशी शिक्षा देतं, हे कलम या ठिकाणी लावलेलं नाही आहे, म्हणून निषेध म्हणून आम्ही ठिकाणी आलेलो आहे.
तुम्ही बघू शकता, वारंवार प्रेम प्रकरण असो, इतर प्रकरण असो, त्या संदर्भामध्ये दलितांवर अन्याय अत्याचार होतो. दादा, काय सांगणार, अशी घटना वारंवार देशामध्ये घडते, काय वाटतं?
आज जो छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्रात अशा ज्या घटना आहे, या त्या कायद्याला काळीमा फासणाऱ्या आहे आणि आमच्या गोरगरीब दलित बांधवांवर रोज हल्ले प्रतिहल्ले होत आहे, त्याचा आम्हाला सर्वांना मिळून संघर्ष करण्याची आज आम्हाला गरज आहे. तरी मी सर्व बांधवांना विनंती करतो का आपण या हल्ल्यांचा प्रतिकार करण्याची आता ताकद निर्माण करायला पाहिजे आणि असे हल्ले परतून लावायला पाहिजे, जेणेकरून पुन्हा अशा घटना घडू नये.
पुन्हा अशा घटना घडू नये या संदर्भात आज वाल्मिकी समाजाने या ठिकाणी अ, आं- आंदोलन केले. दादा, काय सांगणार, या संदर्भामध्ये त्या स्थानिक ठिकाणी पाठपुरावा केलाय का?
स्थानिक ठिकाणी बऱ्याचपैकी पाठपुरावा हा समाजाच्या वतीने झाला. आजूबाजूच्या जिल्ह्यातील सर्व समाजाचे प्रतिनिधी समाजाचे मोठ्या संख्येने जाऊन काल नाशिक येथील जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. प्रशासनाला त्याबद्दल कडक कारवाई करण्याच्या संदर्भात विनंती करण्यात आली. परंतु मला आवर्जून इथं सांगावंसं वाटतं की देशात जो जातीय सलोखा किंवा या सगळ्या गोष्टी दाखवल्या जातात, या फक्त दाखवण्यापुरत्या मर्यादित आहे. अशा घटनेवरनं हे सिद्ध होतं का जातीय भेदभाव हा मिटलेला नाहीये. त्या सतरा वर्षीय मुलाचं फक्त एवढाच गुन्हा होता का का त्याने एका मुलीशी प्रेम केलं. प्रेम हे कधीच जात किंवा धर्म बघत नाही.
अशा आबाल व एकुलत्या एक आईवडिलांचा एकुलता एक सहारा असलेला मुलगा, त्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. अशा सर्व आरोपींना त्या घटनेतील शासनाने अॅट्रॉसिटी अंतर्गत जेवढ्या कलमा आहेत त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा व कडक फाशीची शिक्षा त्यांना व्हावी अशी आम्ही विनंती.
तुम्ही बघू शकता, या माध्यमातून धुळे जिल्ह्यातील वाल्मिकी समाजाच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाची प्रतिक्रिया या ठिकाणी उमटत आहे आणि संबंधित व्यक्ती- व्यक्तीवर स- सदर फाशीचा गो- गो- त्या- सदर व्यक्तीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असा देखील या अ, या ठिकाणी वाल्मिक समाजाने यावेळेस प्रतिक्रिया देताना वारंवार महाराष्ट्रामध्ये व इतर राज्यांमध्ये दलितांवर, मूल निवासींवर अन्याय अत्याचार होतो, हे कधी थांबणार हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा अ, निर्माण आलाय त्याची देखील अंमलबजावणी आज शासन अ, व्यवस्थितपणाने करत नाही. त्यामुळे तीव्र स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी आज वाल्मिकी समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे आणि यांना जर न्याय मिळाला नाही, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र बंद करण्याची ताकद वाल्मिकी समाजाच्या माध्यमातून होईल. कॅमेरामॅन निलेश डोलेचे, जानी पवार, D चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir.